नमस्कार. आज आपण एका अम, खास स्त्रोतावर बोलणार आहोत, हनुमान चालीसा.
हो, म्हणजे हनुमान चालीसा जी एका यूट्यूब व्हिडिओच्या ट्रान्स्क्रिप्टमधून आपण घेतलेली आहे, त्यावर जरा सखोल चर्चा करूया.
बरोबर. आणि आपला उद्देश हा आहे की या स्त्रोतातून हनुमानाबद्दल काय कल्पना येतात, त्यांचं वर्णन कसं आहे.
आणि हो, पठणाचं महत्त्व काय सांगितलं आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
सुरुवातच बघितली तर स्त्रोतात हनुमानाला ज्ञानगुण सागर म्हटले.
लोक उजागर पण.
आणि अतुलित बलधाम, म्हणजे ज्ञान, गुण आणि प्रचंड शक्ती सगळंच एकत्र.
आणि त्यांना पवनसूत आणि महावीर विक्रम बजरंगी असंही म्हटलंय. त्यांची ओळख आणि पराक्रम दोन्ही यात येतात, नाही का?
अगदी. आणि एक ओळ आहे, कुमती निवान सुमती के संगी, हे पण महत्वाचं वाटतं.
हो ना, म्हणजे वाईट बुद्धी घालवून चांगली बुद्धी देणारे. तर स्त्रोत काय सांगतो की ते फक्त शक्तिशाली नाही आहेत?
तर विवेक आणि बुद्धीचं पण प्रतीक आहेत.
अच्छा.
त्यांच्या रूपाचं वर्णन पण पण म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, छान आहे. अ, कंचन वरन विराज सुवेशा,
सोनेरी कांती, सुंदर वेशभूषा.
कानन कुंडल कुंचित केसा, कानात कुंडल, कुरळे केस, हे काय दर्शवतं?
मला वाटतं हे फक्त बाह्य सौंदर्य नाहीये.
हं.
पुढच्या ओळी बघितल्या तर हाथ वज्र औ ध्वजा बिराजय.
म्हणजे हातात गदा आणि ध्वज.
बरोबर. आणि कांधे मुंज जनेऊ साजे, यातून त्यांचं सामर्थ्य, विजय आणि एक प्रकारचं पावित्र्य हे सगळं दिसून येतं.
अच्छा.
आणि वर अजून म्हटलंय विद्यावान गुणी अतिचातुर, म्हणजे किती हुशार आणि गुणवान आहेत ते.
हं. हो, म्हणजे स्त्रोत एका अशा देवतेचं चित्र उभं करतोय जो फक्त बलवान नाहीये.
तर बुद्धिमान पण आहे, गुणवान पण आहे.
अगदी. आणि ह्या रूपा इतकाच भर त्यांच्या कामांवर पण आहे, नाही का? म्हणजे रामायणातली त्यांची भूमिका.
हो हो, राम काज करिबे को आतुर, ही ओळ तर खूप महत्वाची आहे.
हां. रामाच्या कामासाठी नेहमी तयार.
अगदी. आणि स्रोतात त्यांचे मुख्य पराक्रम पण सांगितले आहेत, जसं की सीतेला भेटायला एकदम छोटं रूप घेतलं.
हं. सूक्ष्म रूप धरी सिंहही दिखावा.
बरोबर. आणि मग लंका जाळायला एकदम मोठं विकराळ रूप घेतलं, विकट रूप धरी लंक जरावा.
आणि ते लक्ष्मणासाठी संजीवनी आणणं, लाय सजीवन लखन जी आहे.
हम्म. हो, ह्या सगळ्या कृतींमधून त्यांची केवळ शक्ती नाही दिसत, हम्म.
तर त्यांची भक्ती, रामाप्रती निष्ठा.
आणि प्रसंगावधान पण दिसतं. किती हुशारीने त्यांनी हे सगळं केलं.
म्हणूनच त्यांना रामदूत म्हटलंय आणि रामद्वारे तुम रखवारे असंही आहे.
म्हणजे रामापर्यंत पोहोचायचं असेल तर त्यांची परवानगी हवी.
बरोबर. त्यांची निष्ठा आणि महत्त्व यातून स्पष्ट होतं.
नक्कीच. आणि स्रोताचा बराच मोठा भाग मला वाटतं त्यांच्या नामस्मरणाचे किंवा पठणाचे फायदे सांगतो.
हो ना, भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. म्हणजे सरळ सरळ संरक्षणाची खात्री.
अगदी. आणि फक्त भीती नाही तर शारीरिक त्रास पण.
नासे रोग हरे सब पीरा.
जपत निरंतर हनुमत बीरा.
हां.
म्हणजे आजार आणि दुःख दूर होतात.
आणि संकट तेन हनुमान छुडावे, म्हणजे कुठल्याही अडचणीतून हनुमान सोडवतात. हे फायदे खूप मोठे आहेत.
हो, इच्छापूर्ती पण आहे. और मनोरथ जो कोई लावे.
आणि अष्टसिद्धी नवनिधी के दाता, म्हणजे केवळ संकट निवारण नाही, तर समृद्धी आणि सिद्धी मिळवण्याचंही साधन आहे.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मोक्ष. अंतकाल रघुबर पुरजाई आणि तुम्हरे भजन राम को पावे.
बरोबर. म्हणजे हनुमानाची भक्ती केली की रामाची प्राप्ती होते आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका, असं स्त्रोत सांगतोय.
तर एक प्रकारे हनुमान चालीसा म्हणजे सगळं काही देणारं स्तोत्र आहे असं स्त्रोत मांडतोय.
अगदी, एक सर्वसमावेशक आध्यात्मिक साधनच जणू.
आणि शेवटी ती ओळ ते यह सतवार पाठ कर जोई, शंभर वेळा पठण करण्याबद्दल.
हो, छूटहि बंदी महासुख होई, म्हणजे सातत्याने पाठ केला तर सर्व बंधनांतून मुक्ती मिळून मोठं सुख मिळतं.
आणि तुलसीदासांचा उल्लेख, तुलसीदास सदा हरिचेरा.
हो, ते स्वतःला रामाचे दास म्हणतात. यातून त्या रचनेमागची विनम्रता आणि भक्ती दिसून येते.
तर अ, या स्रोतावरून आपण काय पाहिलं की हनुमान चालीसा हे हनुमानाचे गुण, त्यांची कार्य आणि त्यांच्या भक्तीतून मिळणारं संरक्षण, आशीर्वाद यांचं एक शक्तिशाली स्तवन आहे.
हां. निश्चितच. या स्त्रोतानुसार तरी हनुमान हे फक्त एक पौराणिक पात्र नाहीत, तर भक्तांसाठी ते शक्ती, बुद्धी, संरक्षण या सगळ्याचे एक जिवंत प्रतीक आहेत.
या सगळ्या चर्चेतून अम, एक विचार येतो मनात की इतकी जुनी स्तोत्र आजही लोकांना एवढी का भावतात?
हां. हां. बरोबर आहे.
म्हणजे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी कुठेतरी एका दैवी शक्तीवर, श्रद्धेवर विश्वास ठेवण्याची गरज ती किती खोलवर आहे आपल्यात, हेच यातून दिसतं का?
हम्म.
यावर खरंच विचार करायला हवा.